काल ठरल्याप्रमाणे उरलेल्या आयुष्यात जमतील तेवढे व्हिडिओ करून यूट्यूबवर टाकायचे. आता हे त्यामुळे आज काहीही झालं, आता उशीर झालेला आहे तरी सुद्धा म्हटलं की नाही, व्हिडिओ करायचाच, म्हणून आता व्हिडिओ करतोय. आता एक नंतर माझ्या अशी गोष्ट लक्षात आली की जमतील तेवढे, उरलेल्या आयुष्यात जमतील तेवढे व्हिडिओ करून यूट्यूबमध्ये टाकायचं हे ॲबस्ट्रॅक्ट झालं. तसं नाही करायचं, काहीतरी स्पेसिफिक पाहिजे. मग स्पेसिफिक म्हणजे असं की दररोज सकाळी म्हातोबाच्या टेकडीवर फिरायला आल्यानंतर एक यूट्यूब शॉर्ट करायचा आणि एक आडवा <laughs> लँडस्केप मोडमध्ये एक व्हिडिओ करायचा. हे आता स्पेसिफिक ठरवलं मी, बरोबर आहे की नाही? आता या पद्धतीने बघितलं तर दररोज एक आडवा आणि दररोज एक शॉर्ट असं उर्वरित आयुष्यात करायचं, असा मी आता स्पेसिफिक निश्चय केलेला आहे. बरं, आता खरं सांगतो बरं का, की सकाळी मी टेकडीवर येतो ना, तर सकाळी उठल्यापासून माझ्या डोक्यात असे कुठले विचार वगैरे नसतात. टेकडीवर फिरतो त्यावेळेला सुद्धा माझ्या डोक्यात काहीही विचार चालत नसतात. हे सगळं जे वातावरण आहे ना, त्याच्यामध्ये मी असा रंगून गेलेलो असतो. हा, कुणी भेटलं आणि या टेकडीवर खूप इंटरेस्टिंग लोक भेटतात आणि त्यांच्याशी जर काही स्मॉल टॉक केलं, म्हणजे त्यांच्याबद्दल काही विचारलं किंवा काही कॉमेंट्स वगैरे असं, किंवा त्यांचा फोटो बिटो काढला, तर त्यावेळेला काही संवाद होतो तेवढाच. पण माझ्या डोक्यामध्ये असं कुठलंही विचार चक्र वगैरे काहीही चालू नसतं, अजिबात चालू नसतं. तर आज दुसरी गोष्ट माझ्या काय लक्षात आली की स्पॉन्टेनस जे त्यावेळेला वाटेल ते बोलायचं, ही आणखीन एक गोष्ट ॲड केलेली आहे. असं ठरवून बिरवून नाही, त्यावेळेला जे मनात येईल ना ते बोलून टाकायचं. काय, ही कशी काय वाटते आयडिया? ठरवून वगैरे नाही. तर मग आता स्पेसिफिक गोष्ट अशी झाली की दररोज म्हातोबाच्या टेकडीवर आल्यानंतर एक यूट्यूब शॉर्ट आणि एक आडवा व्हिडिओ करायचा. आडवा जो व्हिडिओ असेल तर त्यावेळेला कॅमेऱ्याच्या समोर बसल्यानंतर जे काय मनात येईल ते बोलून मोकळं व्हायचं. Scripted, ठरलेलं वगैरे काहीही नाही, त्यावेळेला जे मनात येईल ते बोलायचं.
हा माझ्या उरलेल्या आयुष्याचा पर्पज ऑफ लाईफ आहे, लाईफ पर्पज आहे. हेच माझ्या जीवनाचा उद्देश आहे. कशी काय आयडिया?